त्याचा पुन्हा विचार करेल कारण कधी काही काही गोष्टी पुन्हा पुन्हा समाजातून सुद्धा तिथपर्यंत पोहोचवणं गरजेचे असतात त्यांच्या पुढाकारातून हे काम होऊ शकतं मला तरी वाटतं म्हणून दादा तुम्ही आवाज दिला ना आणि सगळा समाज एकजुटीनं उभा राहिला मला वाटतं खरी आपली आजची श्रद्धांजली तीच असेल त्या ठिकाणी म्हणून दादा या कुटुंब कुटुंबावर नुसतं याच कुटुंबावर नाही आज संपूर्ण मराठा समाज उभा राहण्याचं सगळ्यात मोठं जर स्त्री योगदान जर कोणाला असेल तर ती मनोर दादाकडे जाते शिक्षणाची मरगळ आलेला समाज शिकून कुठे नोकरी लागणारे या विचाराने मरगळ आलेला समाज आज शिक्षणाचा विचार करतोय दादा आज या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील आपल्या शब्दातून या ठिकाणी श्रद्धांजली समर्पित करतो आहे ablehnen. स्वर्गीय संतोष भैया संतोष अण्णा देशमुख आता आपल्यातून जाऊन एक वर्ष झालंय ते दिवस लक्षात आले की पुन्हा माणसाला काय सुचत नाही कारण हे ठिकाण भाषणाचं नाही त्या मसाला जो करायला आणि देशमुख कुटुंबियांना आम्ही राज्याच्या वतीनं सांगतो आम्ही कोणीही न्याय मिळेपर्यंत मागे हटणार नाही कोणीच आम्ही आम्ही तुमच्या सगळ्या संकटासोबत या आम्ही नुसते बोलणारे नाही आहेत तर कृती पण करून दाखवणार आहेत तुमचा भाऊ नाही आहे आपल्या पुढे राज्याचा तो रंग आहे कोणीही माग याच्यातून हटणार नाही खूप वाईट झालं कुटुंब उघड्यावरती पडलं शेवटी ज्याला दुःख झालं त्यालाच दुःख कळत आणि मात्र धनंजय भैया तुम्हाला एवढे शब्द पण दिलेला आहे आणि आजही इथं सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय नेते सुद्धा आलेत आपल्या संतोषांना सगळ्यांनी भाऊ मानले तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही कसलं पण येऊ द्या मग बोलताना दुसऱ्यांना म्हणले समोरचे काहीतरी डाव टाकू पत आहेत अंगणा समोरचे म्हणायचंच नाही सरळ नाव घ्यायचं डाव टाकतोय फक्त धन्या आमच्या भावाला जर आमच्या संतोष भैयाला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो, तो कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करता मुंडक्यावर जर पाय दिला नाही नाहीतरी मराठीचा अवरादा विसरणार नाही एवढं लक्षात ठेव मी पडद्याच्या चारून बोलत नाही कधी जे आहे ते रोख बोलावून आता समोरचे मनायचे दिवस अन्न आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर काल काहीतरी आरोप झालाय म्हणजे हे सुरू आहे काय मला ते माहित नाही पण तिथला अधिक विषय इथं नाहीये परंतु जर सरळ सरळ बोललं जात आरोपीची मला आठवण येते कि कितीही राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षस सुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटतं कोणतेही नियम तो कधी युद्ध झाला नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावळला तर युद्ध धुंग जायचं म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा हे पैदासच नेमकी कोणाची सुद्धा असावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि कच्चे नाहीये फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढे काही अशा कार्या केल्या आणि तुम्ही नाव सांगत जा धनंजय भाई तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ती मीडियातून येत आहे आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली तर आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही येत आपण सुद्धा संतोष भायाला खरा न्याय द्यायचा असलं त्यांच्या लेत्रापाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तो, तो वागावच लागणार गप बसाव किती दिवस इथले सगळे उठाण आमच्या थोडा चपला आण आम्ही जर चुकत असलो तर गप बसाव किती दिवस जर आमच्या मूर्देत पडायला लागले तर गप्प तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रूर आता व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांची भाषणं ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या थाटात भाषण करायची एकून झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उमड्यावर पडलंय तू आनंद शासण करणार तुला आठवून यावा कोणाची नाही यावा एका क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक म्हणून मी वारंवार सांगतो याला, याला सारोपी करा परमिश साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल दादा तो वयालाच गेलेला माणूस झाल्यानं झालाय मी काही त्या पक्षावर टीका करायला नाही आलो इतका नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा अजितदा वळ करतील पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भायाला जर न्याय मिळणार नसला तर आम्हाला अजित दादा कोल्हा आणि तिकडं परमिश्वर कोलला आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं आमच्या रक्तात होती आ कारण आमच्या तो खूप लक्षात तुम्ही फडवणी साहेबाला सांगा आणखीन नवी मराठ्यांनी संयम सोडलेला नाही मी आणखीन ही पायरी फडवणीची चढलो नाही संतोष भयाच्या न्यायासाठी तुम्ही मत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा मी धन्या सुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला देतो मी संतोष भायासाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझं या मा राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत मोजायची वेळी ती मोजवा हे पक्षावाले आणलं त्यांच्या मतासाठी आपले खून जरी झाले मुर्देर जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळत हे सिद्ध झालं या एक वर्षात त्यामुळे आपण आपले शाने होऊ आपण आपला न्याय घेऊ पुन्हा मी धनंजयबाईला सांगतो तुम्ही कधीही तुम्हाला इयत्ता समजू नका आम्ही सगळ्या मस्सा जो करांच्या पाठीशीष्म देशमुख अस तुम्हाला दुःख ते सहा कोटे मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी द्या त्यांची जी तयारी अस त्याच्यापेक्षा पाचपट तयारी आपण करू त्याला नावे लागे ज्या तशी खेटायची सुद्धा पुढच्या काळात तयारी ठेवू याला सहा आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं त्याचीही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार नाहीत पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखटोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उग पडद्याच्या आरोग्य राहून अंदाजे बोलायचं बंद केलं बोल तर समाज अडचणीत येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही अडचणीत येत नाही आणि पुढचाही क्लेअर आरोपी म्हणून दिसतो आपण कोड्यात बोललो समाजाला नेमका आपलीच काय भूमिका कळत नाही इथून पुढं तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर अन्न झाला नावासह सांगा अमुक अमुक होता असं बोलते स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येकजण कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचा त्याच्यामुळे झाला फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण सगळेजण मिळून धनंजय भाई आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दिवशी बाईट दिली किंवा आम्हाला धमकीचे फोन येतात आहेत नावच सांगत जा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकांना चालू देणार नाही यांना चार दोन जणांना चांगलं फटकिल्याशिवाय एक त्याला नाही यायचे कारण आपण सयाम वागायचा आणि आणि डायरेक्ट मूर्तीच पारायचे माणसं मारायला लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार फुलं वाहणार दाटू त्या कुटुंबासंग रडणार आपण आपल्या घरी सगळे कुठ तरी थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागा लागलो समोरची संस्कार ही नाही आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष ला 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 एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो तर संस्कार हिनाला संस्कार हिनासारखंच वागावं लागणारे म्हणजे एक जुनी मने अहिंसेनेच कवर शिर्षेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही अहिंसेला अहिंसे सारखंच वागायला लागत ला ला। त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही आणि हिंसेला प्रमाणच करावं लागेल आता त्याला विलाजच नाही हो, वारकरी संप्रदायाने कोणाला चा चांगलं बोलावं पुढचा संप्रदायाचा असावं पुढून लावितो घोडे आणि आपण म्हणायचे कुठून रामकृष्ण आली मला वाटतं त्याचा टपोऱ्यात टाळ हल्ल्याला बरा कारण आता युग त्या संस्कारात राहिलंच नाहीये वडण राहण्यासाठी जगुरुद्ध तुकाराम महाराज सांगतात तस ते म्हणतात नाथाळाच्या माती अनुकाठी धक्क्यात लागते ना आता मला वाईट समजू नका संतोष भायाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर हत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा प्रत्येकाचं रक्त उसळ त्याच्यामुळे आमची तळपायची आगमस्तकाल जाती पुन्हा पुन्हा सांगतो मत्साजोग कराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुर राज्य मत्स्यजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवा सटणार नाही पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही तुम्ही काळजी करू नका अण्णा म्हणतात तसं समोरचे ते समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावते त्याची जर नाही चिरवणी तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय हे समर्थन करते त्यांचं यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानला तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असू शकत नाही इथं आमचं सोन्यासारखं सा, लेकरू गेलय आज छोटे छोटे संतोष भायाचे लेकर उघडे ओकटे पडत बाप त्यांना तुम्हाल बोला तुम्हाला बोलायला काय होत आहे भाषण करायला तुम्हाला मिळत बोलायला काय होत आहे आरोपीच्या आठवणी ती या लेकरांना आरात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत तुला जरा लेकर आहेत ना तुझ्या घरात तुला जर दोन दिवस ती पूर्ण पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत सर आमच्या संतोष भायाचे लेखा कसे झोपत असतील या असल्या मी सावलं शिक्काच लागणार आहे आणि मीच रामाटत नाही कारण कोणाला काय म्हणायचं ते म्हणा या रोखटोक भूमिकेशिवाय संतोष भाईला न्याय मिळू शकत नाही पण त्याच्या अडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर अन्याय झाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र ये येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं राजकारणात जरी माणूस असला तरी हे मराठ्यांनी त्याच्यावर जातीवाचे अन्याय झाल्यावर त्याला साथ द्यायची भाजी द्यायची आपले लोक आपण संपून द्यायचे नाही राजकारणातले पण नाही समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही संतोष भाई सामान्यच होते त्यांनी काय कुणाला लुटलं ना नाही त्या माणसाला सुद्धा यांनी जगू देणार आहे पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे आपले लोक आपल्याला सांभाळावे लागणार आहे धनंजय भाय चरणी हात जोडून सांगतो मी फक्त तुम्ही खचू नका गाड्या आपण यांची पाठच करू तुम्ही खचलात की कुटुंब खसत कुटुंब खचलं की गाव खसत तुम्ही खचल्याने दिसले की मग राज्यातले पोराही खास तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातले धनंजय भयापूर टाकूनच येत दिसतंय तसं नाहीये समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले त्यांना वाटत असेल मराठे गार झालेत पण मराठ्यात एखादा लावारीस असतो ना त्या ज्वाला पेक्षा जास्त आगे त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुप्रा साफच करते फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाहीये म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळत ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होत आहे काय बघा कारण मस्सा मधून बोलतो मनोज जरांगे बोलतोय जर मी बोललो तर धनंजय भाई मागे सर करणार नाही फक्त तुम्ही धीर जरूर हो काय होईल बघू घेऊ काय होईल ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे संतोष भाई यांच्या चरणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो सगळ्यांना रामकृष्ण हर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत खरी श्रद्धांजली संतोषाला अर्पण होणार नाही आता या ठिकाणी वारकरी संप्रदायातलं वैभव तर मी ती परायण परमाश्नी हे प्रकल्ज महाराज त्या ठिकाणी बोलतील त्यानंतर सर्वांना या परिवाराची आग्रहाची कळकळीची विनंती आहे आपण या ठिकाणी आलाच सर्वांनी जेवण्याशिवाय कुणी जायचं नाही फक्त दोन मिनिट मस्तक व्यपायावरी या वारकरी संतांच्या स्वर्गीय संतोषदादा देशमुख यांच वर्ष श्राद्ध तथा प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित श्रीमद भागवत गीता कथा महाराजांनी केली आणि हरिभक्तीपरायण समाधान महाराज शर्मा महाराज यांच कीर्तन कीर्तनाच्या वेळी ते म्हणून गेले ही वेळ यायला नको होती अशा प्रकारचं कीर्तन व्हायला नको होतं परंतु नियतीचा डाव हा वेगळा असतो काही बोलावा स्वामी संस्थांचे मेंगडे महाराज नारायणगडाचे उत्तराध्यक्ष संभाजी महाराज आणि उपस्थित सर्व महाराज मंडळी आणि या परिवाराचे इष्टमित्र सखेश्वरी हितचिंतक चिंतक ग्रामस्थ मंडळी वेगवेगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रातून आलेली सर्व मंडळी आणि आपल्या सर्वांचा आधार सूर्य मनोजदा जरंगे पाटील या सर्वांनी आपल्या सद्भावना व्यक्त केल्या मी फक्त दसांना एक प्रसंग दोन मिनिटाचा सांगून श्रद्धांजली वाहणार आहे ज्या वेळेला अनितीमान समाजामध्ये माणसं त्यांच्या हातात सूत्र असतात त्यावेळेला ती नीतीचा विचार करत नाहीत आणि वागण्याची पावलं टाकत असतात परंतु असं कधी कधी घडत ज्यावेळेला द्रुपदीचं वस्त्रहरण व्हायला लागलं त्यावेळेला समोर भीष्माचार्य द्रोणाचार्य सगळी मंडळी उभा होते पण त्या कौरवाचे मीठ खाल्ल्यामुळे ते मान घालून खाली मान घालून बसलेली होती तसं संतोष भैयाच्या या हत्या प्रकरणामध्ये जे कोणी खाली मान घालून असतील ते समजायचं त्यांनी दुश्मानाचं मीठ खाल्लेलं असं समजावं लागेल परंतु असा जरी प्रसंग आला जरी काही लोकांचं दुर्लक्ष झालं पण नियती त्याच्या पाठीशी साथ देत असते त्याला द्रुपतीच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने वस्त्र पुरवली त्या पद्धतीने देशमुख परिवार हा खूप मोठा अन्याय झाला एवढ त्या देशमुख परिवाराचा अन्याय म्हणजे परिवारा डोंगरा एवढं दुःख आहे आपण धनंजय भाऊचंच कौतुक करावं लागेल अण्णा त्यांचं कौतुक करावं लागेल आपल्याला एवढा दुःखाचा डोंगर असताना हे धैर्य टिकवणं आणि मनोधैर्य आणि योग्य उत्तर देणं त्यांची कधी बाईट बघा कधी त्यांचा शब्द घासरल्यासारखं कधीच वाटत नाही हा धैर्याचा डोंगर आहे पण अशा प्रसंगी कोणीतरी श्रीकृष्ण पाठी शोभा राहतो त्याप्रमाणे दसांना तुम्ही श्रीकृष्णासारखे या कुटुंबाच्या पाठीमागे न्यायालयीन लढा देण्यासाठी उभे आहात श्रीकृष्णाने वस्त्र पुरवत गेली त्या पद्धतीने तुम्ही कायद्याची बाजू आणि विचाराच्या भूमिकेची वस्त्र सतत पुरवत आहात आणि त्याचप्रमाणे दादा तुम्ही या प्रकरणात लक्ष घालून याला किती न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि अशा प्रसंगात बोलत असताना ज्यांची तळपयाची आग मस्तकाला जाते हे म्हणजे खऱ्या अर्थानं तळमळीचा सूर्य आहे आणि म्हणून दादा असतील काळकोटे साहेब आपण सर्वजण त्या कार्याच्या जा पाठीशी असतात त्या सर्वांना